हे अनिल डावरे यांची त्यांनी हे नवीन त्यांच्या घराचा गृहप्रवेश होता आणि त्यांनी बंगल्याचं नाव नारायण निवास ठेवलेलं आहे त्यांच्या वडिलांच्या नावाने. बघा, घराचा एंट्रन्स किती सुंदर आहे बघा. छान बंगला बांधले त्यांनी, खूप मेहनतीने बांधले आहे.
संध्याकाळी परत येण्यासाठी आपण कुठेही असलो नोकर गुलाम म्हणून तरी त्या राजवाड्याचं सुख त्याला गोठत असतं, कारण त्याला संध्याकाळी त्याच्या घरी जायचं असतं, त्याला त्याच्या नोकरीवर जायचं असतं. आणि म्हणून प्रत्येकाला हवं असतं एक आकाश उंच भरावी येण्यासाठी, आणि प्रत्येकाला हवं असतं एक घर संध्याकाळी परत येण्यासाठी. आग्रहाचा दरवाजा आणि मायेचं छप्पर याची जाणीव आपल्याला प्रत्येक वेळेला या घरामध्ये झाली पाहिजे. आणि यातूनच साकारते ते एक असतं सुंदर घर.
सभा या संस्थेचे सल्लागार आहेत, त्यांच्याही धम्मकार्यास वंदन. आणि आज या ठिकाणी या पूजेचे बौद्धाचार्य म्हणून लाभलेले बारशिंग सर हे या भारतीय बौद्ध महासभेमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं कार्य करत आहेत. तर त्यांनाही सविनय जयभीम करते आणि सर्व उपस्थितांना सविनय जयभीम करते आणि माझे दोन शब्द या ठिकाणी ठेवते. मी जेव्हा आज या घरामध्ये प्रवेश केला तेव्हा मला थोडं मी उलटा प्रवेश करते असं जाणवलं. त्याचं कारण म्हणजे जेव्हा या घराची जुनी वस्तू होती, त्या घराचा एंट्री जी होती ती विरुद्ध बाजूला होती आणि आत्ताची नवीन एंट्री विरुद्ध बाजूला आहे. त्यामुळे मला थोडं मी उलट्या दिशेनं आत येते की काय असं वाटलं. परंतु घरात पाऊल टाकताच खूप छान समाधान वाटलं आणि मला 50 वर्षे मागे घेऊन माझी एंट्री या घरामध्ये मला 50 वर्षे मागे घेऊन गेली. मी जेव्हा लहान होते तेव्हा आमच्या आजी या आपल्या कमरे एवढ्या मातीच्या भिंतीच्या आड एक चूल होती आणि त्या चुलीपुढे कधीही घरात एंट्री करा, त्या चुलीपुढे बसलेल्या असत. त्या मी आल्यानंतर पहिला शब्द कविता ये. आल्यानंतर त्या जर चहा पित असतील, मी माझ्या घरून चहा पिऊन आलेली असली तरी सुद्धा मला तो.
चहा इथं येऊन प्यावाच लागेल. त्या
साठी आलेला आहात, पण त्या वास्तूचा खरा फाउंडेशन आणि त्या फाउंडेशनची प्रत्येक इंच आणि इंच ही जर का या वास्तूला लाभली असेल तर ते आमचे आजोबा कालकथित नारायण जगू डावरे यांच्या संघर्षमय जीवनाच्या आणि त्यांनी जो संघर्षमय लढा या वास्तूची एक आणि एक इंच प्रस्तावित करण्यासाठी दिला, त्या वास्तूच्या आज पूर्णत्व झाल्यानंतर आज आम्ही बारशिंगे कुटुंबासह आपण नातेवाईक हा संघर्ष काय होता, हा बारशिंगे कुटुंबाने हा हाताला हात देऊन आम्ही इथे नमूद करून सांगू इच्छितो की हा संघर्ष आम्ही प्रत्यक्ष अनुभवलेला आहे. आणि मी जरी लहान असलो तरी आमचे वडील, आमचे आजोबा आणि कालकथित नारायण जगू डावरे यांचे मेहुणे सुदाम
अनिल डावरे आणि अनुराधा डावरे यांनी बांधलेल्या वास्तुशांतीसाठी आपण जमलेला आहात खास. जीवन म्हणजे आहे श्वास, जीवन म्हणजे आहे श्वास, सत्कार्याचा घ्यावा ध्यास. पूर्वीच्या काळी म्हटलं जात होतं बघा, अन्न वस्त्र आणि निवारा या माणसाच्या तीन गरजा आहेत. पण हल्ली या कलियुगामध्ये आणखी दोन गरजा वाढलेल्या आहेत. त्यामध्ये औषध पाण्याची सोय एक चौथी गरज झालेली आहे आणि पाचवी गरज म्हणजे अत्यंत महत्वाची म्हणजे पैसा. पैसा असेल तर सर्व काही होतं.
सर्वांनी शांत बसायचंय. जगाला शांतीचा संदेश देणारे शाक्यमुनी तथागत गौतम बुद्ध, तुम्हाला आम्हाला एक सदाचाराचा धम्म देणारे युगपुरुष बोधिसत्व, भारताचे घटनेचे प्रमुख शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाला त्रिवार वंदन. या ठिकाणी प्रतिमा नाही, पण तुमचं आमचं आयुष्य हे सुखी ठेवण्यासाठी ज्यांनी आपल्या संसारावरती तुळशीपत्र ठेवलं अशा सर्व महामानवांना, महामायांना त्रिवार वंदन. या ठिकाणी गृहप्रवेशाचा कार्यक्रम अत्यंत सुंदर पद्धतीनं ज्यांनी घेतला, ते बोधाचार्य बारशिंग सर यांना सप्रेम जय भीम आणि आपण सर्व उपस्थितांना एक क्रांतिकारी जय भीम. बारशिंग यांनी या कुटुंबातनं नारायण जगू डावरे, जगुबाई नारायण डावरे या सर्वांचा संघर्ष कशा पद्धतीनं त्यांनी केलेला होता हे अश्विनच्या बोलण्यातून व्यक्त झालेलं आहे. त्यामुळे मी त्याच्यावरती सुद्धा काही बोलणार नाही. या ठिकाणी मी एवढंच म्हणेन, जगुबाई नारायण डावरे, नारायण जगू डावरे, सुनील नारायण डावरे यांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न आयुष्यमती अनुराधा सुनील डावरे आणि आयुष्यमान अनिल नारायण डावरे यांनी ते स्वप्न सार्थ करून खऱ्या अर्थानं त्यांच्या आत्म्याला आदरांजली अर्पण केलेले आहे असं मी या ठिकाणी व्यक्त करतो. या प्रसंगी मी व्यक्त करतो. आपण ज्या वास्तूत बसलोय त्या वास्तूला ज्या विटा वापरल्या त्या वेगवेगळ्या आहेत. एक वीट आहे का? हजारो विटाची ती बनलेली आहे, त्याच्यावरती प्लास्टर आहे. आता तिथं वीट सेपरेट दिसती का? वीट सेपरेट दिसत नाही. त्या पद्धतीनं या घरात राहणाऱ्या व्यक्ती, या व्यक्ती अनेक आहेत. या अनेक व्यक्तींचा विचार हे अखंड जशी भिंत दिसते तसे या वास्तूमध्ये राहणाऱ्या व्यक्तींचा विचार जर या भिंतीप्रमाणे अखंड असतील, त्याच्यामध्ये मनभेद नसेल, विचारभेद नसेल, तर या वास्तूमध्ये प्रेम, सुख, शांती नांदण्यासाठी कोणत्याही इतर वास्तुशांतीची गरज नाही. फक्त विचाराची एकता या कुटुंबातील सर्वांनी शेवटपर्यंत ठेवावी एवढी एक माफक अपेक्षा व्यक्त करतो. मला बोलायचं तर खूप, पण वेळेचं जाण भान ठेवून मी फारसं म्हणजे याच्याबद्दल बोलत नाही. मात्र आणि या ठिकाणी या कुटुंबात राहणाऱ्या सर्वांना पुन्हा एकदा भरभरून भीमाई ग्रुप वडूज, बहुजन हितकारी संस्था वडूज आणि धम्मचक्र धम्म धर्माचरण सेवा संस्था चितळी यांच्या माध्यमातून आता माझ्या कुटुंबातून म्हणण्यापेक्षा हे कुटुंब आम्ही आमचं कुटुंबच एक आहे. आपल्या सर्व समाजाच्या वतीनं एक खूप खूप अशा शुभेच्छा देतो. यापुढील जीवन या कुटुंबियांचं या वास्तूमध्ये या भिंतीप्रमाणे अखंड राहू, विचाराची एकता कायम टिको. मी सांगितलेल्या 5 दुर्गुणाचा या कुटुंबियांनी त्या दुर्गुणाचा नाश करावा एवढंच या प्रसंगी बोलतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
कार्यक्रमाचे स्वागताचार्य वाघसिंग साहेब, उपस्थित सर्व लोकांना सप्रेम जय भीम. या वास्तूसाठी, या घरासाठी आयुष्यभर ज्यांनी लढा दिला, संघर्ष केला, कष्ट केलं, त्या सगळ्यांचं आम्ही आणि अनुदानानं या वास्तूचं रूपांतर केलेलं आहे. आणि आम्ही आणखी लाभो हे बुद्ध मित्रांना करतो आणि सगळे सहकार्यांना परिवाराकडून त्यांना शुभेच्छा देतो.
Rupa Jagtap Recipe. Rupa Jagtap लिहिलं तर येईल.
जय भीम, जय भीम.
उपस्थित सर्वांना सप्रेम जय भीम. सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या साक्षीने ही वास्तू मी आम्ही आमच्या परिवारातर्फे माझे आई वडील दादा यांना समर्पित करतो. ही वास्तू उभी खूप कष्टानं, खूप संघर्षातून उभी राहिलेली हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्या वास्तूच्या निमित्तानं खूप काय तुम्ही सर्व आलात. हे वास्तू उभी करत असताना आम्हाला मोलाचे सहकार्य करणारे आमचे आदरणीय डावरे सर, भीमाप्पा, अरुणदादा, उषा काकी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
म्हणजे अनिल भाऊ, अनिल भाऊ
कारण त्या लोकांनी आम्हाला खूप काही सहकार्य केलं. खूप काही आम्ही इथे नसतानाही वास्तू त्या लोकांनी उभी केली. आम्ही फक्त मुंबईमध्ये होतो. आपण सर्वजण आमच्या विनंतीस मान देऊन इथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी आमच्या डावरे परिवारातर्फे आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. जय हिंद.
धन्यवाद. सर्वांना जय भीम.
बुद्धांचं दर्शन घेत आहेत. तिकडून ना, तिकडून.
आले आले, गिफ्ट घेऊन आले. हो, मी कालच आले. स्वरा, आईला फोन लाव ना, पिशवी
काय?
ताईचं पाकिट द्यायचं आहे ना?
हो.
अगं पेन घे कुणाकडून तरी.
दोघे पाच घेणार. हे वर्षा.
ए, अगं नाव घे ना आधी.
इंग्रजीत सूर्याला म्हणतात सन. चितळकर शांतीलालचं नाव घेते, चितळकरीन कलावतीची सून.
काय ती कोणाला काय म्हणते?
तू घाल बाप्या, तू घाल.
टोपी घाला.
सगळे गेले ती.
तुला काय बाळ बघितलंच नाही मी. असं कसं करते काढतोय.
इकडे जाऊन का ना.
ही अशीच करते.
गृहप्रवेशानिमित्त भोजनाची व्यवस्था केलेली आहे बघा अनिल भाऊंनी.
हो, जेवण झाल्यावर आत या. दम याला दम होय.
आम्ही एवढं पण नाही बोलणार.
दम देताय त्यांच्या भावाला.
हे दिसतच नाही दोघी जण. अंदाज बसले अंदाज. आले आले आले. खाली कोण करते? हे वर बघ, वर बघ. हे सफेद ड्रेस वर बघ ना. आले का?
सगळ्यांनी पुऱ्या कोरड्या खायला सुरुवात केली.
अयो हो. आणि आमटी खायची, भाजी प्यायची, आमटी खायची. सर्व इकडे महिला मंडळ जेवायला बसले. हे आमच्या साक्षी मॅडम आहेत, ॲडव्होकेट साक्षी कंठे. आमच्या सिस्टर आहेत. दोन भाचे जेवण सर्व करतायत सर्वांना. बाळा बाळा, हे आमच्या मग हा एंट्रन्स आहे.